साताऱ्यात शिवकालीन वाघनखांचं प्रदर्शन. साताऱ्यात अक्षरशः शिवकाळ अवतरला होता. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाला राजदरबाराच्या रूपात सजवण्यात आलं होतं, तर संग्रहालयाबाहेर शाही मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. या प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत मोठ्या राजेशाही थाटात पार पडला. छत्रपती शिवाजी महाराज यांनी वाघनखाच्या सहाय्याने प्रतापगडच्या पायथ्याशी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला होता. त्यामुळे या वाघनखांना मोठं महत्त्व आहे. मात्र ही वाघनखं इंग्रज अधिकाऱ्यांनी साताऱ्यातून आपल्याबरोबर नेल्याने गेली अनेक वर्ष ती लंडन येथील व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियममध्ये प्रदर्शनासाठी ठेवण्यात आली होती. ही शिवकालीन वाघनखं प्रदर्शनासाठी महाराष्ट्रात आणावी यासाठी राज्य सरकारने लंडनच्या सरकारशी करार करून ती पहिल्यांदा राजधानी सातारा येथे आणण्यात आली आहे. वीस जुलैपासून या वाघनखांचं प्रदर्शन साताऱ्यात छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय येथे सुरू असणार आहे. सातारच्या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयातील दालन क्रमांक तीनमध्ये ही वाघनखं ठेवण्यात आली आहे आणि या वाघनखांच्या संरक्षणाकरता सी सी टी व्ही कॅमेरे, सेन्सॉर, त्याचप्रमाणे संरक्षण यंत्रणेमार्फत बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
तमाम शिवप्रेमी, शिवभक्त वाट पाहत वाट पाहत होते, वाघनखांचं दर्शन घेण्याची वाट पाहत होते. तो दिवस आज उजाडलाय आणि लंडनहून छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान वधामध्ये जी वाघनखं वापरली त्याचं आगमन इथे झालं. आज आम्ही त्याचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्या वाघनखांचं आज उद्घाटन झालंय. अशा अशा असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
सर, ही खोटी नख आहेत, खोटी सर, खोटी नख आहेत असा पद्धत, खोटी नख आहे, खोटी नख आहे.
ये ये सभी लोगों के, पूरे देशवासियों के लिए, maharashtra के तमाम शिवप्रेमी शिव भक्तों के लिए ये गौरव की बात है, क्योंकि छत्रपति शिवाजी महाराज हमारे आराध्य दैवत है और जिन्होंने जो अफजल खान maharashtra के ऊपर जो चढ़ाई करके आया और छत्रपति शिवाजी महाराज को खत्म करने की जो उन्होंने सोच की थी, उसको इसी waghnakh से छत्रपति शिवाजी महाराज ने उसका वध किया और ये दिन शौर्य दिन मनाया जाता है और वही waghnakh आज यहाँ पर maharashtra में आए हैं, जिसका लोग बेसब्री से इंतजार कर रहे थे और उसका हमें दर्शन हुआ और इसका आज से लोगों के लिए दर्शन के लिए खुला हुआ है.
सीएम सर, खोटी नख असल्याचा उल्लेख केला जातो. खोट खोटी नख.